हां हां हां. काळू, तुला मोबाईलवर बोलायला आवडतंय ना? आवडतंय ना? हा.
तुझे व्हिडिओ यूट्यूबवर आलेत, तुम्ही बघितले का? मग तुला बरं वाटते बघितल्यावरती? तू प्रसिद्ध झाला आहे आज, तू हिरो झाला आहे, कसं वाटते तुला? तू आज हिरो झाला आहे, सगळेजण यूट्यूबवर तुला फॉलो करतात, तुम्ही बरं वाटते तुला? यूट्यूबचा हिरो आहेस तू. मग तू पिक्चरमध्ये काम करशील? करशील का? <laughs> करतो, करीन बोलतो.
काळ्या. हं? काय काय कुठे काळ्या? तुझे तुलाच हाक मारतोय. काळ्या कुठे?
कल्याच काकू तुला बघायला नाही आली. काकू तुला कोण बघायला नाही आला आज, संडे आहे ना. काकू, काकूला हाक मार. काकू, काल्या, तुझंच नाव काल्या आहे नाही? काल्या काल्या काय बोलतो?
कोणी नाव ठेवला तुझा काळ्या? काळ्या, कोणी नाव ठेवला तुझा काळ्या?
काल्या नाव कोणी ठेवला तुझा? परतू. तुझंच नाव काल्या आहे नाही? काल्या काल्या ये बोलतो.
कुठे परतू?
परतू, परतून ठेवला.
परतू कुठे?